नाही, वंदे मातरमची 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रम झालेले आहेत. शासन स्तरावर कार्यक्रम झालेत, महाविद्यालयांमध्ये झालेत, शाळेमध्ये झालेत, अनेक संघटनांनी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. परंतु उद्धव ठाकरेजी आणि Raj Thackeray जी दोघेही वंदे मातरमच्या 150 वर्ष पूर्ण होण्याच्या कार्यक्रम साजरा करायला ते विसरले, जेन्युइनली विसरले की जाणून बुजून विसरले. त्यामुळे कुठेतरी मतांच्या लांगुलचालनाकरता वंदे मातरमचा विसर हा काही राजकीय पक्षांना पडलेला आहे. काँग्रेस विसरला आम्ही समजू शकतो, काँग्रेसचा तर वंदे मातरमला विरोधच आहे, परंतु काँग्रेसच्या सहवासामध्ये आता उद्धव ठाकरेजी आणि Raj Thackeray जी दोघेही वंदे मातरमला विसरलेले आहेत. अशा प्रकारचं चित्र काल मुंबईकरांच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या जनतेच्या समोर गेलेलं आहे.
सर, आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक आता जवळ आलेली आहे. विविध चर्चा रंगू लागल्यात. आजच एक चर्चा अशी आली की आदित्य ठाकरे मुंबईचे महापौर म्हणून एक चेहरा प्रोजेक्ट करायचा, जेणेकरून तुम्ही जो आरोप केला होता की येत्या काळात मुंबईत खान महापौर दिसेल, त्याला उत्तर देण्याचा हा प्रयत्न.
पहिलं म्हणजे परिवारवादाच्या पलीकडे काही लोकांना काही दिसतच नाही अशी जर चर्चा होत असेल तर आपला मी आणि माझे कुटुंब, माझे कुटुंब माझी जबाबदारी एवढंच यांचं राजकारण आहे आणि याच्या पलीकडे यांचं राजकारण जात नाही. आणि यांनी मतांच्या लांगुलचालनाकरता ज्या प्रकारे यांनी गेले काही वर्ष मुंबई शहरामध्ये राजकारण केलेलं आहे, यांच्यापैकी कुणीही महापौर जरी झाला तर खानाचीच मानसिकता या मुंबई शहरामध्ये ते राबवणार आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये असं मतांचं लांगुलचालन करणारे आणि देशविघातक समाजविरोधी शक्ती, देशविरोधी शक्तींना ताकद देणारे, ज्यांच्या प्रचार फेऱ्यामध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, बॉम्बस्फोटाच्या आरोपींनी त्यांचा प्रचार केला होता, अशांना मुंबईकर घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
न्यूयॉर्कमध्ये ममदानी हे तरुण महापौर झालेले आहेत. त्याच धर्तीवर ही एक वेगळी रणनीती आखल्याचं बघायला मिळत आहे. न्यूयॉर्कमध्ये ममदानी, मुंबईत आदित्य.
मला वाटतं की दोघांमधलं साम्य हेच असेल की जशा प्रकारे divisive mentality, left centric agenda, socialist agenda आणि याच्यामध्ये कुठेतरी डिवायझिव्ह मेंटॅलिटी, समाजामध्ये तेढ निर्माण करणं, प्रक्षोभक अशा प्रकारचे वक्तव्य करणं आणि लेफ्ट ओरिएंटेड राजकारण करणं, या दोघांमधलं साम्य आहे. परंतु मुंबईकर हा सुजाण नागरिक आहे. मुंबईकरांनी मुंबईच्या दरवाजावरती उभा असलेला धोका हा ओळखला आहे आणि रॅडिकल फंडामेंटलिस्ट एलिमेंट्सला मुंबई शहरामध्ये आम्ही थारा देणार नाही अशा प्रकारचा संकल्प मुंबईकरांनी केलेला आहे. आणि ज्या प्रकारचा विकास गेल्या 11 वर्षामध्ये मुंबईकरांनी पाहिला, Atal Setu, coastal road, BDD चाळ, CCTV cameras, metro, हा विकास होत असताना मुंबई शहर हे सुरक्षित राहिलं पाहिजे. मुंबई शहराचा रंग बदलता कामा नये हे मुंबईकरांना कळलेलं आहे. जगातल्या काही आंतरराष्ट्रीय शहरांमध्ये कदाचित हे त्याच्यापेक्षा जास्त सुजाण नागरिक हा मुंबईकर असून मुंबईकर आपल्या दरवाजावर उभ्या असलेल्या धोक्याला हाणून पाडतील.
मुंबईमध्ये माजी नगरसेवकांचा एक रिपोर्ट कार्ड जो आहे तो तयार केला जाणार आहे भाजपकडून आणि त्यानंतर उमेदवारी ठरवली जाणार, असं काही आहे का? आणि दुसरं म्हणजे मुंबईत तरुणांना जास्तीत जास्त संधी देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे.
भारतीय जनता पार्टी प्रत्येक स्तरावरती लोकप्रतिनिधींचा कंटिन्युअस परफॉर्मन्स असेसमेंट आणि फीडबॅक हा घेत असते. याच्याकरता पक्षामध्ये फीडबॅक मेकॅनिझम ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे. ती निवडणूक आहे म्हणून नाही आहे. निवडणुकीच्या एक वर्षानंतर पण फीडबॅक घेतला जातो आणि निवडणुकीच्या एक वर्ष आधीसुद्धा फीडबॅक घेतला जातो. त्यामुळे कंटिन्युअस फीडबॅक मेकॅनिझम आणि परफॉर्मन्स असेसमेंट हे भारतीय जनता पार्टीमध्ये सर्व स्तरांवरती आहे. ते नगरसेवकांना लागू आहे, आमदारांना लागू आहे, खासदारांना लागू आहे. आणि स्वाभाविकता कशा प्रकारे आपल्या परिसरामध्ये आपल्या परिसरातल्या समस्या सोडवण्यामध्ये एक लोकप्रतिनिधी यशस्वी झाला किंवा अयशस्वी झाला याचं असेसमेंट पक्ष करत असतो आणि त्याच्या आधारावरती लोकप्रतिनिधींचं भवितव्य जे असतं ते ठरत असतं.
आज सुद्धा एक मुंबई भाजपची बैठक या ठिकाणी झाली, तुम्ही होतात, अजूनही काही वरिष्ठ नेते होते आणि निवडक पदाधिकारी सुद्धा होते. एकंदर काय साधारणपणे बैठकीचा?
नाही, संघटनात्मक असेसमेंट करणारी एक अनौपचारिक बैठक होती. याच्यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा झालेली नाही, संघटनात्मक चर्चा झालेली आहे. आणि अशा प्रकारच्या संघटनात्मक आढावा घेण्याच्या बैठका भारतीय जनता पार्टीमध्ये वारंवार होत असतात आणि दर महिन्याला असेल, दर 2-3 महिन्याला अशा प्रकारे संघटनेचा आढावा घेण्याच्या बैठका होत असतात.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षांनी वंदे मातरमवरून भाजपवर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की भाजप मुळातच RSSचा अजेंडा राबवते. RSSचा मात्र वंदे मातरमला विरोध होता. भाजपचं हे पुतना मावशीचं प्रेम आहे.
मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य जे व्यक्ती करत आहेत त्यांची कुठेतरी माहिती आणि त्यांचा अभ्यास हा कमी पडतोय. कारण आज देशामध्ये ज्या वेळेला काँग्रेसनी वंदे मातरमचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला, वंदे मातरमला कट शॉर्ट करण्याचा प्रयत्न केला, वंदे मातरमलाच्या आजूबाजूला संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षांनी त्यांच्या तत्कालीन नेत्यांनी केला, त्यावेळेला एकमेव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी अशा संघटना आहेत ज्या वंदे मातरमला राष्ट्रगानाचा दर्जा देऊन नेहमीच वंदे मातरमचं कथन, गायन याचे कार्यक्रम आम्ही नेहमीच आयोजित करत आलेले आहोत. आणि आमचं ते ब्रीदवाक्य आहे की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, आणि हे त्यांना सुद्धा लागू आहे. पण मला असं वाटतं मतांच्या लांगुल चालनाकरता वंदे मातरमचा विसर काही लोकांना पडलेला आहे.
काँग्रेसकडनं तर हे अपेक्षित आहेच, परंतु उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरेजींकडनं हे अपेक्षित नव्हतं.
काँग्रेसचे नेते काही म्हणतायत की काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजेच काँग्रेस.
कर्नाटक काँग्रेसचे मुख्यमंत्री जे आहेत स्वतः त्यांनी या संदर्भातलं विधान केलंय. तेलंगणा काँग्रेसचे ते असं म्हणाले की मुस्लिम म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे मुस्लिम.
रेवती रेड्डी यांनी हे.
आजपर्यंत काँग्रेसनी डिवायझिव्ह अशा प्रकारचं राजकारण नेहमीच या देशामध्ये केलेलं आहे. मतांचं लांगुलचालन करण्याकरता तुष्टीकरणाचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. काँग्रेसच्या राजकारणाचेच हे परिणाम आहेत की वंदे मातरमच्या भोवती संशयाचं वातावरण निर्माण झालं. काँग्रेसच्याच राजकारणाचे हे परिणाम आहेत की POK जो आहे तो आपल्या हातून निघून गेला. काँग्रेसमुळेच आर्टिकल 370 काश्मीरमध्ये होतं, काँग्रेसमुळेच काश्मीरचा आतंकवाद जो आहे त्या ठिकाणी जन्माला आला आणि त्यामुळे काँग्रेसनी केलेल्या अनेक चुका या अशा प्रकारच्या असल्यामुळे काँग्रेसकडनं हे अपेक्षितच आहे आणि त्यामुळे काँग्रेसचे मुख्यमंत्री अशा प्रकारची विधानं करतात याच्यामध्ये काही नवीन नाही. आयुष्यभर त्यांनी तुष्टीकरणाचंच राजकारण केलेलं आहे.
शेवटचा एक प्रश्न, शरद पवारांनी आता देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भामध्ये एक विधान केलंय की पार्थ पवार प्रकरणामध्ये पार्थ पवारांचा जो भागीदार आहे दिग्विजय पाटील त्याच्यावरती तर गुन्हा दाखल झाला, त्याला कायदेशीररित्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, परंतु या प्रकरणात पार्थ पवार भागीदार असून सुद्धा त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही हे गृहमंत्री सांगू शकतील.
याच्यामध्ये एक समिती सरकारने नेमलेली आहे. समितीला 1 महिन्याचा वेळ दिला गेलेला आहे. कायद्याच्या अधीन राहून जी कारवाई करणं अपेक्षित आहे, कायद्यानुसार जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कारवाई करण्यात येईल. कुणालाही व्हिक्टिमाइज करण्याचा प्रयत्न हा होणार नाही and at the same time कुणालाही प्रोटेक्ट करण्याचाही प्रयत्न होणार नाही.
सर, मालवणमध्ये ठाकरे आणि शिंदे या दोघांचीही स्थानिक पातळीवर युती पाहायला मिळत आहे. नारायण राणेंनी थोड्या वेळापूर्वी प्रेस घेतलेली आहे आपले नेते. त्यांचं म्हणणं होतं जर अशा प्रकारे जर शिंदे ठाकरेंबरोबर जाणार असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा भाजप शिंदेना जवळ करणार नाही. मुंबईत काय स्टँड असेल? तुम्ही मुंबई भाजप अध्यक्ष आहात.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई यांच्या महायुतीचं गठबंधन महायुती म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत.
ठाकरेंबरोबरची युती शिवसेनेने केलेली आहे, शिंदेंनी, मान्य आहे आपल्याला ती मालवणात?
नाही, ते लोकल लेवलला त्या ठिकाणी कोण कोणाची भेट घेतली म्हणून त्याचे काही पडसाद उमटले हे आहे. अशा प्रकारचं कुठलंही ऑफिशियल गठबंधन झालेलं नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.